छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांची तारखेप्रमाणे जयंती साजरी होते. नऊ मे रोजी जामठी येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. रक्तदात्यांनी आपले अमूल्य असे रक्तदान करून देशातील तरुणांना मोठा संदेश दिलाय. आपणही यापुढे सर्वांनी जयंतीनिमित्त रक्तदान करावे. वीर शिरोमणी राजस्थानमधील मेवाडचे राजे महाराणा प्रताप सिंह यांची जयंती. राजपूत शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या महाराजांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी राजस्थानच्या पाली जिल्ह्यामध्ये झाला. जन्मस्थळ कुंभलगड. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांनी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी मेवाडच्या राजघराण्याची गादी स्वीकारली. राजपदावर विराजमान बसल्यानंतर अतिशय पराक्रमाने आणि कुशलतेने त्यांनी राज्यकारभार चालवला. एक कुशल, चतुर युद्ध संघटक, योद्धा संघटक, राजकारणी निपुण असे राज्य करताना महाराणा प्रताप सिंग यांनी नावलौकिक निर्माण केलाय. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या स्मरणार्थ जामठी येथे सतरा मे रोजी पाच वाजता शुक्रवारी रोजी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. तसेच अभिवादन करण्यात आले. जामठी येथे मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी बँड पथक यांच्या वाद्याने वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या जयघोषाने जामठी नगरी दुमदुमली आहे. जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजन केले होते. जयंती साजरी करण्यासाठी पंचक्रोशीतील दहा हजारांच्या वरती युवक, तरुण, बालक जयंतीमध्ये सामील झालेले होते. वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांची चारशे चौऱ्याऐंशीव्या जयंती जिल्हाभरात वेगवेगळ्या तारखेला मिरवणूक काढण्यात आली आहे. जामठी येथे बस स्टँड, शिवराय चौक येथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तेथून महाराणा प्रताप चौक येथे महाराणा प्रताप सिंग पुतळ्याच्या नियोजित जागेवर असलेल्या प्रतिमेचे पूजन आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले आणि महाराजांना अभिवादन केले. पंचक्रोशीतील जयंती आणि उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन केले. ग्रामपंचायतपासून सर्व गावातून जयंतीला सुरुवात करण्यात आली आहे. महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन ठिकठिकाणी महिला अश्वारूढ बग्गीत असलेल्या प्रतिमेचे पूजन, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या प्रतिमेची आरती करून महिला भगिनी पुष्पहार अर्पण करीत होत्या. तसेच अभिवादन करण्यात आले. मारुती देवस्थान येथे जयंतीची शोभायात्रा आल्यानंतर हनुमान रायाला पुष्पहार अर्पण करून हनुमान चालिसा हा सर्वांच्या मुखातून हनुमान चालिसा वाचन झाले. बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक पी I Rajendraji Gunjal यांच्या हस्ते वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी त्यांनी अभिवादन केले. नगरीचे नगरसेवक भरतआप्पा पाटील, मधुकर राणे, देवा खेवलकर, प्राध्यापक हितेश पाटील, संदीपसिंह राजपूत, विलाससिंग पाटील, देविदास पाटील, कोमलसिंग पाटील, वेदेंद्रसिंग पाटील, अनुपसिंग हजारी, विठ्ठलसिंग मोरे, भगवानसिंग खंडाळकर, अजय पाटील, अमोल भाऊ व्यवहारे, गावातील पंचक्रोशीतील तरुण मंडळी उपस्थित होते. उत्सव समितीच्या मंडळींनी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंग यांची चारशे चौऱ्याण्णववी जयंती उत्साहात साजरी केली आहे. यावेळी जयंती शांततेत साजरी झाली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.